मी Vasant Gunjal, Pulsar bioproducts private limited Goa, अर्थात प्लॅन्टो कृषी तंत्र या ठिकाणी दोन गेली दोन हजार पंधरा पासून आम्ही डेमो प्लॉट ऊस आणि कांदा बनवतो. या वर्षी ऊस आणि कांदा ही दोन प्रात्यक्षिक पिकं घेतलेली आहेत. <clears throat> या पिक इथं ऊस हा शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचा ऊस आम्ही दहा गुंठे डेमो प्लॉट बनवलेला आहे. याच्यामध्ये सर्व प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केलेला आहे. बेसल डोसमधून रासायनिक खतांबरोबर प्लॅन्टो दाणेदार वापरलेले आहे आणि लागवड दोन बाय पाचवर रोप रोप पद्धतीने लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर दीड महिन्याचा ऊस झाल्यानंतर पिस्टीम, प्लॅन्टोझाईम आणि झील याची आम्ही फवारणी केली. या या फवारणीमुळं पानाची रुंदी, पसरटपणा आणि फुटव्यांची संख्या ही वाढलेली आहे पूर्णपणे. त्याच्यानंतर साधारणतः दुसऱ्या महिन्यामध्ये एक बेसल डोस दिलेला आहे. रासायनिक खताबरोबर बरोबर पंधरा किलो प्लॅन्टो दाणेदार याचा वापर केलेला आहे. आणि अडीच महिन्याने पुन्हा एकदा फवारणी प्लॅन्टोझाईम, पिस्टीम आणि झीलची केलेली. त्याच्यामुळे कांड्यांची लांबी, कांड्यांची जाडी याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आज हा ऊस पूर्णपणे पाच महिन्याचा आहे. त्याच्यामध्ये आम्ही पाणी व्यवस्थापन सर्वात महत्त्वाचा, शेतकरी बांधवांसाठी पाणी व्यवस्थापन हे महत्त्वाचं आहे. नाही तर पाणी व्यवस्थापन जर तुम्ही ड्रीपमधून दिलं तर पाणी कमीत कमी पाच दिवसांनी दोन तास जर दिलं तर त्याचे जमिनीच्या कॅपिलरीज पूर्णपणे मोकळ्या राहतात. हवा पाणी खेळती जर राहिली तर मुळांची संख्या वाढली जाते, पिकाची उंची वाढली जाते आणि फुगवण आणि लांबी वाढली जाते. अशा
बरेच शेतकरी असे आहेत जे ड्रिपने पाणी न देता, अ, कारण की ड्रिपचा खर्च जास्त येतो, त्यामुळे पाटाने पाणी देतात. तर मग ते किती दिवसांना दिले पाहिजे?
ज्या शेतकऱ्यांका पाट पाण्यात पाट पाण्याचा उपयोग होतो त्या शेतकऱ्यांनी तुमचं काळवट रान जर असेल तर कमीत कमी बारा ते पंधरा दिवसांनी पाण्याची पाळी दिली पाहिजे. आणि जर भुरमट रान, मेडियम रान असेल तर दहा दिवसाच्या किंवा आठ दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या दिल्या गेल्या पाहिजेत. जास्त पाण्याचा वापर करून पिकाचं पिकाची मुळी जागेवर थांबली जाते, कारण आयतं सगळं मिळाल्यामुळं मुळीची वाढ थांबली जाते आणि उंची खुटली जाते.
अ, तर याचं एकरी उत्पादन किती निघतं?
साधारणतः प्लॅन्टो कृषी तंत्राच्या पद्धतीने जर ऊसाची तुम्ही व्यवस्थापन जर केलं तर एकरी उत्पादन तुम शेतकरी बांधवांचं एकरी उत्पादन एकशे दहा टनापर्यंत जाऊ शकतं.
आणि हा ह्या ऊसाचं जे वाढ आहे ते वाढ पण अं, जनावरांना खाण्यासाठी चांगला आहे असं बोललं जातं.
प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर म्हणजेच ऑर्गॅनिक वापर केल्यामुळं या ऊसा ऊसाची जी वाढी आहे ही जनावरांना खाण्यासाठी योग्य आणि साखर जनावरांच्या दुधामध्ये साखर वाढीसाठी म्हणजे तुम्ही आपण जे म्हणतो ना डिग्री, डिग्रीसाठी फार उपयुक्त आहे.
अं, याच्या लागवडीचा योग्य काळ कोणता?
नाही, आता कारखान्याच्या नियमाप्रमाणे तुमचा आडसाली, सुरू, हंगामी कारखान्याच्या तारखा ठरलेल्या जातात त्या पद्धतीने लागवड हा तिन्ही हंगामामध्ये हंगामामध्ये ऊसाची लागवडीला परवानगी आहे.
आणि याच्या या ऊसावर अं, कोणत्या रोगांचा प्रादुर्भाव होतो?
या ऊसावरती जास्तीत जास्त जर पाऊस कमी पडला तर तुमचा मिलीबग हा जास्तीत जास्त हा रोग प्रादुर्भाव होतो. दुसरा खोडकीड या रोगाचा प्रादुर्भाव होतो.
हा, सध्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या ऊसामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात अं, दिसून येत आहे. तर मग त्याच्यावर तुम्ही काय उपाय सांगू इच्छिता का शेतकऱ्यांना?
खोडकीड तुम्ही ज्या ज्या वेळेला लागवड करताय त्यावेळेला तुमच्या खतामधून तुम्ही फर्टेरा वापरू शकता. खतामधून फर्टेरा <coughs> वापरलेलं जर नसेल तर तुम्ही पाट पाण्यातून किंवा ड्रीपमधून तुम्ही हमला किंवा कॅनॉनचं ड्रिंचिंग करू शकता. त्याच्याबरोबर प्लॅन्टो ड्रिपचं ड्रिंचिंग करू शकता. म्हणजे पुढचा खोडकिडीचा प्रादुर्भाव किंवा उन्नी आणि वाळवी याचा प्रादुर्भाव तुमचा ऑटोमॅटिक बंद होतो.
अं, बरेच शेतकरी जे आहेत ते शेतात असा पाला साळत नाही, तर हा ऊसाचा पाला साळलेला आहे तुम्ही, तर म्हणजे तो का साळलेला आहे?
जर तुमचा हा ऊसाचा जर पाला साळला, आता शेतकरी शेतकऱ्यांची शेती जास्त असते त्यामुळे मजुरांची संख्या अभावी शेतकऱ्यांना एवढा पाला पाला साळणं शक्य होत नाही.
हा.
पण पाला जर साळला, सगळ्यात महत्त्वाचा विषय की बुवा जसं पानांना फोटोसिंथेसिससाठी सूर्यप्रकाश लागतो तसाच मूळ वाढीसाठी जमिनीला सुद्धा सूर्यप्रकाश लागतो. जर पाला पाला साळला म्हणजे पाचट जर साळलं तर सूर्यप्रकाशाची किरण त्याच्या मुळाशी जातात आणि मुळांची संख्या वापसा कंडिशनमध्ये मुळांची संख्या वाढली जाते, मुळांची लांबी वाढली जाते आणि अन्न तुम्ही जे दिलेलं अन्न आहे हे मुळं खेचून घेऊन ते ऊसाला पुरवण्याचं काम करतं. बांधवांना नम्र विनंती आहे की ऊस कुठल्याही जातीचा असो, प्लॅन्टो कृषी तंत्राचा जर वापर केला तर निश्चितच तुमचं दीड ते दोन पटीने उत्पादन वाढीव मिळणार आहे. म्हणून मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण ज्या ठिकाणी असेल, आमचे प्रत्येक ठिकाणी डीलर नेमलेले आहेत, त्या डीलरकडून तुम्ही प्लॅन्टो कृषी तंत्र प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून निश्चितच तुमच्या उत्पादनामध्ये वाढ करू शकता. कारण आमच्या प्लॅ
तर प्लॅन्टो कृषी तंत्र म्हणजे नेमकं काय, थोडस शेतकऱ्यांना सांगा त्याच्याबद्दल.
प्लांट कृषी तंत्र म्हणजे रासायनिक अ, खत यांनी आपल्या जमिनीचा ऱ्हास झालेला आहे. तर प्लांटो हा ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे. ह्या ऑर्गॅनिक मॅन्युअरचा जास्तीत जास्त वापर करून जमिनीची सु पोत सुद्धा सुधारला जातो आणि उत्पादनामध्ये वाढ होते. हे प्लांटो कृषी तंत्राचं तत्व आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या उत्पादनामध्ये वाढ मिळवली जाते. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांना आव्हान आहे की तुमच्या जमिनीचा ऱ्हास जर टाळायचा असेल तर कमी रासायनिक खतं, अ, कृषी विद्यापीठाच्या प्रमाणामध्येच अ, रासायनिक खतांचा वापर करायचा. त्याच्यामध्ये रा- प्लांटो कृषी तंत्राचा वापर करून उत्पादनामध्ये पण वाढ मिळवायची आणि आपल्या जमिनीचा ऱ्हास जो होतोय तो सुधारला सुधारायचं काम आपण करायचे. म्हणून शेतकरी बांधवांना अ, आव्हान आहे की प्लांटो कृषी तंत्राचा वापर जरूर इथून पुढे करत चला.